रक्तदानातून माणुसकीचा जागर. रजाक मालक यांच्या पुढाकाराने सोलापुरात शिवसेनेचा सेवाभावी उपक्रम गाजला. शिवसेना शिंदेगट नुकतेच प्रवेश केलेले रजाक मालक मुजावर यांनी पक्षप्रवेशानंतर समाजसेवेचा वसा घेत प्रभाग क्रमांक 20-21 मध्ये भव्य रक्तदान व धान्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन करून एक प्रेरणादायी पाऊल टाकले. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेशानंतर लगेचच समाजाशी नाळ जुळवत रजाक मालक यांनी जमजम सामाजिक संघटना आणि मित्रपरिवाराच्या सहकार्याने या उपक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले दिव्यांग युवक आसिफ सत्तार बागवान यांचा रक्तदानातील सहभाग आणि 8 मुस्लिम महिलांनी दिलेलं मनपूर्वक योगदान. या घटकांनी कार्यक्रमाला माणुसकीचा स्पर्श दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रमुख पाहुण्यामध्ये शिवसेनेचे नाना साठे, जिल्हाध्यक्ष अमर पाटील, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष एजाज सर, राष्ट्रवादीचे तौफिक पैलवान, आसिफ राजे, फारुख सय्यद, अबुबकर सय्यद यांनी विशेष उपस्थिती लावली. तर रक्तदान शिबिरात सचिव शिवानंद कट्टीमनी, दिव्य न्यूज मराठीचे संपादक अब्दुल पठाण, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष गफूर सर, शकील मुंडेवाडी, अंतिम न्यूजचे संपादक शब्बीर मनियार, पत्रकार कलीम पटेल, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष इम्रान शेख, अकील शेख, अरबाज नाईकवाडी, ज्येष्ठ समाजसेवक इम्तियाज बेलीप, जावेद वास्तव, मुदस्सर कुरसान, सद्दाम कर्नाल यांचे महत्त्वाचे योगदान लाभले. रक्तदान आणि धान्य वाटपाच्या माध्यमातून परिसरातील अनेक गरजू कुटुंबापर्यंत थेट मदत पोहोचवली गेली. यामधून शिवसेनेच्या नव्या कार्यकर्त्यांनी समाजाची असलेली आपली बांधिलकी आणि सक्रिय सहभाग अधोरेखित केला. हा उपक्रम ठरला केवळ राजकीय नव्हे, तर सामाजिक जाणीवेचा उत्कट आविष्कार, एक प्रेरणा नव्या कार्यकर्त्यासाठी.
ज़रूरतमंदों को ब्लड यहाँ पर कैंप रखा गया है. इसका फ़ायदा ज़रूरतमंदों को, बीमारों को, साथियों को मिलना बोलकर इन्होंने यहाँ पर इनके सभी साथी मिलकर जो रक्तदाता है, मैं सभी को मुबारकबाद देता हूँ. इन्होंने अपने जिस्म का कीमती खून लोगों की खिदमत करने के लिए, ज़रूरतमंदों को इनका खून लगना और ब्लड जो कैंप होता है, इसका जो मंदों को, गरजू को अभी धान्य वाटप इंशाल्लाह 6-7 बजे है, वो भी इसका ज़रूरतमंद इसका फ़ायदा उठाए. रजाक मालक को, उनको सभी साथियों को दुआ दे, आशीर्वाद दे, इतना कहता हूँ. शुक्रिया, खुदा हाफिज़, जय हिंद, जय महाराष्ट्र.